होत. वाटता वाटता त्या भिकाऱ्याच्या लाईनीत एक 20-22 वर्षाची जवान पोरगी लागली, तरुण पोरगी लागली. जशी ते जवान पोरगी त्या भिकाऱ्याच्या लाईनीत लागली, तिनं गाडगे बाबा पाहिला आणि गाडगे बाबा पाहिल्याबरोबर चेहरा पदरानं झाकला आणि हळूहळू समोर आली. जशी समोर यायची चेहरा झाकत जायची, लपवत जायची, लपवता लपवता पूर्ण चेहरा लपवला. गाडगे बाबाच्या समोर उभी झाली आणि हात केले गाडगे बाबा समोर, गाडगे बाबा लुगडं द्या हो. गाडगे बाबांना हातात लुगडं घेतलं, त्या पोरीच्या हातावर लुगडं ठेवणार. तेवढ्यात गाडगे बाबाचं लक्ष तिच्या चेहऱ्याकडे गेलं. तिनं पुन्हा चेहरा झाकला आणि हात केले समोर, द्या ना गाडगे बाबा. देता देता गाडगे बाबानं तिला म्हटलं थांब बेटा. तिचा चेहरा पाहिला, तिनं पुन्हा झाकला, म्हणे थांब. तिनं हात समोर केले, द्या ना, मी गरीब आहे, भिकारी आहे, द्या हो. गाडगे बाबाने थांब बेटा. कशासाठी थांबवला आई? गाडगे बाबाच्या लक्षात आलं, हे समोर जे भीक मागायसाठी पोरगी उभी आहे ही दुसरी तिसरी कोणी नसून गाडगे बाबाची सख्खी पोरगी होती. अवंतिका नावाची गाडगे बाबाची सख्खी पोरगी भीक मागायला आली. तिला हाकलून दिलं. अमरावतीची स्वतःची धर्मशाळा आहे गाडगे बाबाची. ते पोरगी राहायला गेली होती, गाठोड घेऊन हाकललं, चाल बाहेर म्हणे, त्या बापाची धर्मशाळा नाही. तो एक संत आगळा वेगळा झाला गाडगे बाबा. नाही तर आम्ही खेड्यातलं वातावरण पाहतो ना, एखाद्या रानबोक्यानं जर शिक्षण संस्था काढली ना, शिक्षण संस्था अवघ बियाणं आपलंच नोकरीवर लावते. म्हणजे बाल्याची मा अध्यक्ष आणि बाल्याचा बाप उपाध्यक्ष, त्याच्या बायकोची बहीण सचिव, चिव चिव, मावस भाऊ, चुलत भाऊ, साळ भाऊ, अवघी संस्था भाड खाऊ. मला सांगा, शिंप्याच्या पोट्यानं चिंध्यात चिवडा, न्हाव्याच्या पोट्यानं कटिंगा करून मारा, तेलाच्या पोट्यानं घाणीत तेल काढाव. माई जात माहित आहे का? ओय जोऱ्या नाही का? ओय, ओय, ओय. अर्जंट रे, वापस येतो. माई जात माहित आहे का बे तुम्हाला? बोलत जा रे पोरं. अबे जे जात नाही ते जात, जे जीवाले चिकटून आली, मारलं जाती ना. मला विचारलं असतं जात काय, मी शिंपी आहो शिंपी. तुमच्या गावात किती घर आहे शिंप्याचे दादा? योकोही नाही काय? योकोही नाही, बियाण्यापुरतही नाही काय? पण आमची जात महत्वाची आहे बरं. आमची जर जात नसती तर बिना कपड्याची ब्ल्यू फिल्म झाली असती. मी शिंपी, मी शिंप्याचा पोट्टा, मी नामदेव महाराजच्या विचाराचा, नामदेव शिंपी. मग मी शिंपी आहो तर मी ना तबला वादक तर माझ्या जातीचा ठेवायला पाहिजे ना. ग्रँड गव्हर्नमेंटची बियाणं आपल्या बापाचं नोकरीवर, त्याच्या शिक्षण संस्थेत त्याचीच साळी नोकरीवर राहते आणि तिचीच मैत्रीण हेल्पिंगसाठी वापराले दोन्ही शिक्षण संस्थेत. हा पोरगा तबल्यावर आहे, कुणब्याचा आहे, प्रशांत ठाकूर, कुणबी समाजाचा आहे प्रशांत ठाकूर. ये हात मुझे दे दे ठाकूर, कुणब्याचा आहे लय. आणि हा तबलाही वाजवते, पेटी वाजवते. याचं नाव काय माहित आहे का बेटा? परशा. परशा, आरची आली, आरची.
उरात होतय धडधड लाली गालावर आली, अंगात भरलंय वार इथे.
तिची बघा झाली, आता अटीर झालो या, मग फकीर झालो या.
कसं रोयाड भडकते रे. हा परशा आहे, कोणती तबला वाजवते, पेटी वाजवते, कुणब्याचा आहे, कायचेही फोटो काढत राहते, ओपन काम आहे त्याचं. हा प्रशांत आहे, हे अक्षय, अक्षय उभा राह रे, खाली बस, लग्न व्हायचं आहे. चमकी पांडे कोणतीही गाणे म्हणते, याचं काम मोठं तुफान आहे. हाय कुणब्याचा आहे, याचं काम मोठं तुफान आहे. जेवणाचं काम पडलं की मागं पाहतच नाही, जेवण फुल, मिस कॉलही फुल मारते. हे दोघं मावस भाऊ आहे, याचा बाप अलग आहे आणि याची माय अलग आहे. हे आमचं मेन पीस आहे. कालू भाऊ उभे राह, राहू द्या गट्टे पाडसान. हे कार्तिक भाऊ येरणे, तेली समाजाच्या येरणे, तेली समाजाचे. यायचं काम मोठं, आमच्या गाडीचे चालक मालक ड्रायव्हर आहे. यायचं काम मोठं तुफान आहे. जेवणाचं काम पडलं की मागं पाहतच नाही, जेवण फुल, मिस कॉलही फुल मारते. बरं गडी असा टक्याच्या टक्या आहे, इथून जाता जाता 4-5 चोरं भेटले ना, याले पकडून त्याच्या अंगावर ढकलून द्या, हाड पुढंच मोडते. हो, ते जुना पिक्चर निघला होता ना रे आमिर खानचा, असं टक्कल करून असं कोणता गजनी.
गजनी.
मी म्हणलं यायच्यावर कोणता वजनी पिक्चर काढा. तेली समाजाचे आहे. हे आमचे मेन पीस आहे. संजू भाऊ मेश्राम हार्मोनियम वादक आहे, आदिवासी समाजाचे आहे. याच्या कलरची फुल गॅरंटी आहे, कंपनी कलर आहे, कंपनी कंपनी. 4-4 वेळा आंघोळ करते, साबणीचा कलर काळा आला पण यायचा कलर तोच्या तोच आहे. बरं परवा आता मोदी साहेबांना नियम काढला, काळं धन जमा करा, 1000च्या नोटा जमा करा, 500च्या जमा करा, काळं धन घेऊन फिरू नका, जमा करा. आमचं काळं धन अजूनही आमच्या सोबतच आहे. बरं आदिवासी समाजाच्या परवा परवा त्याचे मोठे बाबा मरण पावले, देवा घरी गेले मोठे बाबा. मग बापाले केस दिले, केस काय देते रे तुमच्या इकडे मेल्यावर बापाले? केस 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 केस. 5 मजली बिल्डिंग बांधली, 5 मजली, 4-5 एकर वावर जमा केलं बापानं, धुरे करू करू वावर वाढवलं, पण मेल्यावर नेलं काय? केस. 5-5 लफडे केले, 5-5, तुमच्या बापानं नाही, 5-5 लफडे केले, त्याच्यातले 3 लफडे सापडले तर चौकात मार खाल्ला HM धाब्यापाशी, पण मेल्यावर नेलं काय? केस. लुना गाडी आणली बाबू सेकंड हँड, रॉकेल टाकू टाकू गावात आणली, चंद्रपूरले नेली, पंक्चर झाली तर गेटर टाकला आणि वापस आणली, पण मेल्यावर नेलं काय? केस. घ्या मिसरूडची घ्या, काकेतली घ्या. आपण लय चत्रे लोक देऊन देऊन बापाले केसच देतो. एवढंच जर तुझ्या बापावर प्रेम होतो येऊन राहिलं बे, एखादा हात दे ना, एखादा डोळा दे बरं काढू, एखादा पाय दे ना, एवढंच प्रेम आहे तर. कारण आपल्यालाही माहित आहे हात दिला तर डबल येत नाही, डोळा दिला तर डबल येत नाही, केस जाईन कुठं 1.5 महिन्यानं पुन्हा जागेवर.
अरे नाही तर जिवंतपणी बापाले खाऊ घालत नाही हो बहादर. मी विनंती करीन इथं जेवढे तरुण पोर आहे त्याला प्रार्थना करतो, जिवंतपणी बापाची सेवा करा, जिवंतपणी बापाला दवाखान्यात न्या. मेल्यावर मार थोतांड करतात, देखावा करतात, तेरव्या करून दाखवता लोकांना आम्ही बापाला खाऊ घातलं. जिवंतपणी खाऊ घालत नाही आणि मेल्यावर 10-12 गावचे लोक मोठा मंडप ह्या हॉल आणि बंब पंक्ती पाडते आणि त्याच्यावर मोठा स्टेज बनवते, लाल कलरची खुर्ची आणि त्याच्यावर बुड्याचा असा पायतानी फोटो, जसं काही बुडं ग्रामपंचायतले निवडून आलं खरं. आणि त्याच्या समोर 3 अगरबत्त्या, 4-5 लाडू, खीर आणि त्याच्या समोर पंक्तीत बुंदी दाबते. ते बुडं त्या फोटोतून पाहते, अबे बिना भाकरीचं मारलं बे, उपाशी ठेवू ठेवू नाही.